नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 12 जून. 12 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 12 जून 1896 JT हर्न प्रथम दर्जाच्या क्रिकेट सामन्यात 100 बळी घेणारा पहिला खेळाडू झाला. 12 जून 1898 फिलिपाईन्सने स्पेनपासून स्वतंत्र असल्याचे घोषित केले. 12 जून 1905 गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. 12 जून 1913 जॉन ब्रे या अमेरिकन माणसाची जगातील पहिली कार्टून फिल्म. 12 जून 1940 दुसरे महायुद्ध. 13,000 ब्रिटिश व फ्रेंच सैनिकांनी मेजर जनरल रोमेल समोर शरणागती पत्करली. 12 जून 1942 ऑन फ्रँक यांना 13व्या वाढदिवसासाठी एक डायरी मिळाली. 12 जून 1944 दुसरे महायुद्ध. जर्मन फौजांनी वापरलेला पहिला फ्लाइंग बॉम्ब लंडनवर आदळला. 12 जून 1964 वर्णद्वेषाविरोधात लढणारे नेते नेल्सन मंडेला यांना आजन्म जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 12 जून 1975 अलाहाबाद न्यायालयाने इंदिरा गांधींची निवडणूक रद्द ठरवली. त्यांना 6 वर्षे निवडणूक लढविण्यास बंदी केली. 12 जून 1993 पृथ्वी क्षेपणास्त्राची 11वी चाचणी यशस्वी. 12 जून 1996 भारतीय पंतप्रधान HD Deve Gowda यांचा संयुक्त आघाडी सरकारने लोकसभेत बहुमत सिद्ध केले. 12 जून 2001 कोनेरू हम्पी ही बुद्धिबळातील वुमेन ग्रँडमास्टर बनली. हा पराक्रम करणारी ती भारताची सर्वात कमी वयाची व एकूणात दुसरी खेळाडू आहे. 12 जूनचे महत्त्वाचे जन्म. 12 जून 499 भारतीय गणित व खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांचा जन्म. 12 जून 1894 बौद्ध धर्मग्रंथाचे भाषांतरकार आणि संपादक पुरुषोत्तम बापट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 4 नोव्हेंबर 1991. 12 जून 1917 लेखक व पत्रकार भालचंद्र दत्तात्रय खेर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 जून 2012.
12 जून 1924 अमेरिकेचे 41वे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांचा जन्म. 12 जून 1929 जर्मन छळछावणीत मरण पावलेली मुलगी ॲना फ्रँक यांचा जन्म. 12 जून 1957 पाकिस्तानी क्रिकेट खेळाडू, प्रशिक्षक जावेद मियांदाद यांचा जन्म. 12 जून 1985 मोझिला फायरफॉक्सचे सहसंस्थापक ब्लॅक रॉस यांचा जन्म. 12 जूनचे महत्त्वाचे मृत्यू. 12 जून 1964 मराठी भाषेचे गाढे अभ्यासक कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 जानेवारी 1892 इस्लामपूर, सांगली येथे झाला. 12 जून 1978 चिनी भाषेमधील कवी, लेखक आणि इतिहासकार गुओ मोरुओ यांचे निधन. 12 जून 1981 भारताचे सातवे सरन्यायाधीश प्र. बा. गजेंद्रगडकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 मार्च 1901. 12 जून 1983 कॅनेडियन अमेरिकन अभिनेत्री नॉर्मा शिअरर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 ऑगस्ट 1902. 12 जून 2000 मराठी लेखक, कवी, नाटककार आणि अभिनेता पु. ल. देशपांडे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1919. 12 जून 2003 हॉलिवूड अभिनेता ग्रेगरी पेक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 एप्रिल 1916. 12 जून 2015 भारतीय मूर्तिकार, चंदीगड रॉक गार्डनचे निर्माते नेकचंद सैनी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 डिसेंबर 1924. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.